बहीण कुणाची, भाऊ कुणाचे, कोण कुणाचे सगळे सोयरे. मेल्या मागे राहील सारे, तुटतील धागे दोरे.
मेल्या मागे राहिले, तुटतील धागे दोरे.
हो, गेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे.
मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे.
प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार.
प्राण्या मायेचा बाजार.
हो. धन मिळवले कोट्यान कोटी, सवे कोटी.
काय बोलू एकासाठी? किती मेले कोट्याना कोटी, काय बोलू एकासाठी?
हो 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 हो. हे आ, हा, हा, हा. जन हे सारे दिल्या घेतल्याचे, अंत हे काहीच नाही कोणी, नाही कोणी, नाही कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी. नाही रे, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे. नाही कुणाचे कोणी.
कोणी कोणी नाही बाबा हो.
उमापती महादेव की जय.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे, मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे, तुटतील धागे दोरे. प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार. बाबा हो, कोणी नाही. संत गाडगे महाराजांचं कीर्तन चालू होतं. एक वेळेस कीर्तन चालू होतं आणि कीर्तन चालू असताना कोणीतरी व्यक्ती आला, बाबा अहो तुमचा मुलगा मरण पावलाय बाबा, बाबा चला ना बाबा, तुमचा मुलगा मरण पावलाय हो बाबा. तेव्हा गाडगे बाबा म्हणतात, अरे बाबा किती मेले कोठ्याने कोटी, काय काय येऊ एकासाठी, काय मरू मी एकासाठी, कशाला येऊ एकासाठी? अरे बाबा असे कित्येक मेलेत, कित्येक जाणार आहेत. आधी कीर्तन करतो, कारण मी गेल्याच्या नंतर माझा मुलगा काही जिवंत होणार आहे का? आधी कीर्तन करतो मग मुलाकडे जातो. कीर्तन केल्याशिवाय मी मुलाकडे जात नाही. याला भक्ती म्हणतात, याला देव म्हणतात, याला प्रेम म्हणतात, या भगवंतावरची श्रद्धा याला म्हणतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये भाव असला पाहिजे. पहा, कोणी नाही रे कोणाचं, कोणीच नाही कोणाचं. ऐका ना,
देह अथवा राहो, देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो,
देह जाओ अथवा राहो.
हा, भाऊ नसतो कोणाचा, बहीण नसते कोणाची. ऐका ऐका, भाऊ नसतो कोणाचा, कोण नसतं कोणाचं. गरीब परिस्थितीमध्ये बापाने शिकवलं त्या मुलीला, बापाने शिकवलं त्या मुलीला. पुण्यासारख्या जिल्ह्यामध्ये तिला, पुण्यासारख्या मोठ्या सिटीमध्ये तिला शिकायला पाठवलं, शिकायला पाठवलं. अहो PSI officer झाली ती मुलगी. बापाची परिस्थिती नाही, हालाकीची परिस्थिती होती. बाप दुसऱ्याच्या कामाला जातोय, दुसऱ्याच्या कामाला जाऊन कष्ट करतोय, मजुरी करतोय. बाईने इकडं पैसे मागितले ना, तायडे अगं काय लागतं तुला, हॉस्टेलचे पैसे जेवढे मागितले ना तेवढे या बापानं द्यावे. अहो बापाकडे नसले ना तरी दुसऱ्याचे उसने घेऊन त्या मुलीला पैसे द्यावे. बाबा हो, तिचं शिक्षण पूर्ण करावं त्या बापाने. सावकाराकडून त्या बापाने 50,000 रुपये घ्यावे. माझ्या तायडीचं शिक्षण चालू आहे ना, माझ्या दीदीचं शिक्षण चालू आहे ना, त्याच्याकरता पैसे घ्यावे आणि तिला पाठवावे. अडाणा बाप आहे, त्याचे फाटके फाटके कपडे आहे, फाटकी चप्पल आहे, असा कावरा बावरा झालेला बाप आहे. माझी तायडी शिकायला गेलेली आहे. अहो म्हातारा बाप आहे, काय सांगावं. ही मुलगी गावाकडे आली, 2 दिवस गावाकडे आली, तिकडं तिला स्टँडर्डला लोक भेटले, स्टँडर्डला लोक बोलायला लागले. तर ऐका ना, मुलगी गावाकडे आली आणि बापाला म्हणते, बाबा अहो मला तुमची लाज वाटते हो बाबा, असे कपडे घालतात का हो बाबा, असं राहतात का हो बाबा, सांगा ना बाबा, मला तुमची लाज वाटते हो बाबा. बाबा म्हणून घ्यायची सुद्धा लाज वाटते. बाबा तुम्हाला वाटतं ना मी शिकावी, मला 1 लाखाचा आयफोन घेऊन द्या बाबा. कोणी नसतं रे कोणाचं. 1 लाखाचा फोन त्या मुलीनं मागितला, फोन मागितला. बाप म्हणला, पोरी कोणाकडून घेऊ तुला एवढं मोठ्या, एवढे मोठे पैसे मी कुठून घेऊ? तुला आता 50,000 रुपये पाठवले. अगं पुण्यासारख्या शहरात राहणं सोपं नाही बाळा, मी तुला देईल, पण तू आधी नोकरीला लाग, तुला नक्की मी आयफोन घेऊन देईल. ऐक ना, नक्की तुला आयफोन घेऊन देईल. तरी तिनं ऐकलं नाही. बाबा तुम्हाला जर मी जर तुमची मुलगी तुम्हाला पाहिजे असेल घेऊन या. घरामध्ये अण्णा आई फोन घेऊन कुठून देणार, पण काळजाचा गड्या आई बापाला आपली लेकरं नकोसे नसतात. ऐका, बापानं आणि आईनं रात्रंदिवस कष्ट घ्यावे त्या वावरामध्ये, त्या शेतीमध्ये काबाड कष्ट करावेत. आईनं लोकांचे भांडे धुणे सकाळ संध्याकाळ करावे, दिवसभर शेतामध्ये कोणाच्या तरी खोडक्या याचायला जावं, कुणाचं तरी निंदन तिनं ते करायला जावं, काम करायला जावं. आणि तसे काही लोकांकडून व्याजानं पैसे त्या बापानं काढावेत. अहो त्या बापानं मुलीच्या आयफोन साठी व्याजानं पैसे काढले आणि बापाला कळालं आपली मुलगी मोठी झाली, आता लग्नाचं बघावं लागेल, बास झालं शिक्षण.
महादेव मंदिर Ardhapur. हा,
आयफोन तिला घेऊन दिला, पण ती मुलगी बिघडतच गेली.
सांगतो म्हणे थोड्या वेळात. हो.
पुण्यासारख्या सिटीमध्ये छोटे छोटे कपडे घालणं तिचं ते चालू झालं आणि कोणातरी पोरासोबत ती फिरायला लागली. तिचं वाकडं पाऊल पडलं आणि वाकडं पाऊल पडल्याच्या नंतर ही वार्ता जेव्हा बापाला कळाली ना पाहुण्या रावण्यांकडून, तेव्हा बापाला काय वाटलं असेल? धारा तीर्थी, छातीसारखा पहाडासारखा बाप असलेला धारा तीर्थी येऊन घरामध्ये पडला. काही कळालं नाही त्या बापाला, काय करावं म्हणून काही सुचत नव्हतं. मुलीचा फोन आला, बाबा मी कोर्ट मॅरेज करते. पोलीस स्टेशन कधीही बापाने पाहिलं नव्हतं. त्या दिवशी बापाला पोलीस स्टेशन मध्ये बोलवण्यात आलं आणि जसं पोलीस स्टेशन मध्ये बोलवण्यात आलं ना, हा बाप मळका होता पण माणुसकी होती. हा बाप पहाडासारखी छाती करून गावाने हिंडत होता, पण आता मान झुकवून चालत होता. हो गावामध्ये कोणी जरी असलं ना श्रीमंत व्यक्ती, या बापाला राम राम घालायचं. पण आता आता अरे याची पोरगी यानं पैसे भरून टाकली होती. अरे अवकात नव्हती तर शिकवायचं कशाला होतं? पोरगी माहित होती ना आपली असे धंदे करते, कशाला पाठवायचं होतं तिला एवढ्या मोठ्या सिटीमध्ये? लई उल्हास होता ना तुला, बघ तुझ्या मुलीनं काय दिवे लावलेत. बाप म्हणायचा माझी मुलगी एक दिवस PSI होईल, एक दिवस ती लाल दिव्याच्या गाडीत येईल. पण पोरीनं तसं केलं नाही. पोरगी पोलीस स्टेशनला गेली. पोलीस स्टेशनला म्हणाली माझ्या भावापासून मला धोका आहे, माझ्या बापापासून मला धोका आहे, काही करा पण मला त्या दोघांपासून वाचवा. हा अडाणा बाप होता, याला काही कळत नव्हतं. आणि पोरगी म्हणते माझ्या बापापासून मला धोका आहे. आयुष्यभर बापाने तिच्यासाठी कमावलं, तिच्यासाठी पैसे पाठवले आणि आता म्हणते माझ्या बापापासून मला धोका आहे. कोणत्या पोरीला, कोणत्या पोरीला बापापासून धोका असेल सांगा ना मला, कोणत्या पोरीला असेल हो? ज्याने सावकाराकडून 50,000 रुपये दिले त्याच्याकडून, का ज्याने रात्रंदिवस आई बापानं कष्ट घेतले त्याच्याकडून?
दादाचं शिकण्याचं वय होतं पण शिकला नाही दादा, का तायडीला फोन घ्यायचाय म्हणून. आपली तायडी एकदा मोठी झाली ना, तिच्या पायावर उभी राहिली ना, तिच्या नवऱ्याची तिच्या समोर बोलण्याची ताकद होणार नाही, या जिद्दीने भाऊ काम करत होता आणि तिला शिकवत होता गड्या. पण त्या भावाला काय माहित आपली बहीण अशी एवढी वाया जाईल, आपल्या भावाला विसरेल, आपल्या आई बापाला विसरेल. नव्हतं वाटलं त्यांना. कोर्टामध्ये गेली, माझ्या बाबापासून धोका आहे, माझ्या भावापासून धोका आहे, मला त्याच्यापासून लिहून द्या की मला काही करणार नाही. नोटीस पाठवली बापाकडे. बाप दारात फिरती पोलीस स्टेशन मध्ये आला बाप. कधी नव्हे त्यानं पोलीस स्टेशनचा उंबरठा ओलांडला होता, आज पोलीस स्टेशन मध्ये बाप आला. साहेब विचारतात, काय हो, काय सांगते तुमची मुलगी, तुमच्यापासून तिला धोका आहे, तुम्ही तिला मारण्याची धमकी देताय? तो बाप खाली मान टाकली, नाही हो नाही, माझी परिस्थिती नाही, तिला शिकायचं होतं, मी तिला पुण्यामध्ये पाठवलं, 50,000 रुपये फीस भरली. परत नाही तिनं आयफोन मागितला, आमची परिस्थिती नव्हती, आयफोन सुद्धा दिला हो, आयफोन सुद्धा दिला. तरी तिनं तिचा पाऊल कसा वाकडा पडला माहित नाही. आमचे संस्कार कुठं कमी पडले, आम्ही अभागी ठरलोय, आम्ही आज पोरक झालोय हो. आम्हाला लेकर बाळा असून आम्ही अनाथ झालोय, आम्ही पोरके झालोय. आता एकुलती एक मुलगी होती, गरीब परिस्थिती नव्हती हो सर, हो साहेब, परिस्थिती नव्हती आमची गरीब. तिला शिकवलं, तिला नेलं पुण्यासारख्या सिटीमध्ये पाठवलं. आम्हाला वाटलं आमच्या परिस्थितीची जाणीव तिला असेल, पण तिला त्या परिस्थितीची जाणीव झाली नाही हो. संगत वाईट घडली, आमचे कुठं संस्कार कमी पडले काही कळत नाही हो. माफ करा या बापाला, माफ करा. कोण्या बापापासून स्वतःच्या पोटच्या लेकीला धोका असू शकतो? नाही नाही. सांगितलं बाळाओ, दोघाही सांगितलं, दोघा जणांना सांगितलं, जिथं कुठं असाल, जिथं कुठं राहत असाल, एवढं महाभारत घडून सुद्धा बाप म्हणतो सुखाने राहा पोरी, सुखाने राहा, सुखाने संसार करा. बाप सांगतोय.
बाप करी जोडी, बाप करी जोडी, बाप करी जोडी, बाप करी जोडी, बाप तरी जोडी लेकुराची मोडी, बाप तरी जोडी लेकुराची ओढी. आपुले कुरवंडी, आपुले कुरवंडी वाळवणी, आपुले कुरवंडी वाढवणी. बाप स्वाभिमानी बाळा बाप कणकर कणा, बाप स्वाभिमानी बाळा बाप कणकर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना. हे त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाचे थेंबाने हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप नरवाल ढाल, बाप पेटती मशाल, बाप घराचा तो पाया, कळस माऊली. माऊली. साऊंडवाले, इकडे लक्ष द्या. माऊली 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 माय बापा माय बापा माय बाबा. सारे ग प ग रे ग ग सारे ग प दा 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 प ग सा दा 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 सा रे ग रे ग रे ग रे ग सा दा दा प दा दा प ग प प ग रे ग ग रे सा सा सा. आपुले कुरवंडी नाही दे, आपुले कुरवंडी हे नाही दे, बाप करी जोडी, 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 बाप करी जोडी.